नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजवरती आपलं स्वागत करतो. मी आता एक्झॅक्ट जम्मू काश्मीर येथील सनासर या ठिकाणी आणि खूप असा छान एक टुरिस्ट प्लेस आहे हा. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम दाखवतो. बघू शकता, खूप छान असा टुरिस्ट स्पॉट आहे हा आणि शेकडोच्या संख्येने ते पर्यटक देखील आलेले आहेत.
हमारा नहीं है, वो राजा का है, वो राजा का है।
जवळजवळ 20 ते 25 एकरमध्ये हा तयार झालेला एक पिकनिक स्पॉट आहे. काश्मीर येथील सनासर असं म्हणून या पिकनिक स्पॉटचं नाव आहे. अत्यंत फेमस असा हा स्पॉट आहे.
भैया एक को खिलाना है, पूरा
निसर्गाच्या सानिध्यात असलेले ठिकाण.
ऐसे करना चाहिए। अरे मछलियों को खिलाने का नया स्टाइल।
बघू शकता, समोर खूप मोठा छान असा तलाव आहे आणि त्या तलावात मच्छी टाकताना काही पर्यटक दिसत आहेत आपल्याला. नक्कीच छोट्या छोट्या मच्छी आणि मच्छींचा खाना सोडला जात आहे.
आणि आम्ही आलो वैष्णो देवी, त्यावर आम्ही फुल मज्जा करतो आणि आवडी ऍक्टिव्हिस्ट आहे, आवडी ऍक्टिव्हिस्ट आहे, चांगली पिंगली ऍक्टिव्हिस्ट आहे, 5 मिनिटाची ऍक्टिव्हिस्ट आहे.
काश्मीरातील युवा नवतरुण नक्कीच पूर्ण बोलला जातो काश्मीर हा टुरिझमवरती खूप प्रमाणात चालतो. पूर्ण भारतातून नाही तर जगभरातून या ठिकाणी लोक येतात आणि आपले मौज मजा एन्जॉय करतात. खूप छान असं असलेले ठिकाण सनासर, नक्कीच अप्रतिम. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.